नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोऱ्हाडे व दीपाली काळे यांची बदली. अश्विनी पाटील व गौहर हसन सोलापूरला येणार. राज्याच्या गृह विभागानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या तब्बल 52 बदल्या केल्यात. त्यामध्ये सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे या तीनही प्रमुख अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून दीपाली काळे या मात्र सोलापूरलाच राहणार असून त्यांची नियुक्ती SRPF सोलापूरच्या समादेशकपदी झाली आहे. तर विजय कबाडे यांना नागपूर शहर उपायुक्त पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. अजित बोऱ्हाडे यांची नियुक्ती बृहन्मुंबई उपायुक्त पदावर झाली आहे. सोलापूर शहर उपायुक्त पदावर राज्य गुप्तवार्ता विभागाच्या उपायुक्त अश्विनी पाटील या येत आहेत. त्यांच्यासोबतच पदस्थापनेच्या प्रतीक्षेत असलेले गौसर हसन हे शहर उपायुक्त पदावर येत आहेत.